डॉक्टर मैथिलीताई तांबे यांचा पदग्रहण सोहळा. संगमनेर, Zunjhar News. संगमनेरचा राजकारणात आज एका नवीन पर्वाची सुरुवात झाली आहे. लोकनेते बाळासाहेब थोरात आणि आमदार सत्यजित तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा डॉक्टर मैथिलीताई तांबे यांनी आपला कार्यभार स्वीकारला. उत्साहाचे वातावरण, ऐतिहासिक मिरवणूक आणि संकल्प. पाहुयात या सोहळ्याचा विशेष वृत्तांत. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ यांच्या संयुक्त जयंतीचे औचित्य साधून या पदग्रहण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वीर सावरकर, महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांना अभिवादन करून विजयाचा शंखनाद करण्यात आला. ग्रामदैवत लक्ष्मण बाबांचा आशीर्वाद घेऊन नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी आपल्या प्रवासाला सुरुवात केली. प्रियदर्शिनी इंदिरा गांधी भवनात डॉक्टर मैथिली सत्यजित तांबे यांनी नगराध्यक्षपदाची धुरा सांभाळली. यावेळी राज्याचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, सौ दुर्गाताई तांबे आणि जर्मनीच्या माजी खासदार क्लॉडिया नॉल्टे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बाळासाहेब थोरात म्हणाले की स्वच्छता, बंधुभाव आणि विकास ही संगमनेरची संस्कृती आहे. हा विजय जनतेचा आहे. 1991 पासूनची विकासाची परंपरा डॉक्टर मैथिलीताईंच्या नेतृत्वाखाली अधिक सक्षमपणे पुढे जाईल. शहराच्या आनंदासाठी प्रामाणिक प्रयत्न करा. यावेळी आमदार सत्यजित तांबे यांनी संगमनेर 2.0 चा नवा संकल्प मांडत म्हणाले की आम्ही संगमनेरला देशात आदर्श बनवण्यासाठी कटिबद्ध आहोत. जन्ममृत्यूचे दाखले आता घरपोच मिळतील. प्रशासनात भ्रष्टाचार खपवून घेतला जाणार नाही आणि प्रत्येक नगरसेवकाचा कार्य अहवाल जनतेसमोर मांडला जाईल. नगराध्यक्षपदाची सूत्र स्वीकारत डॉक्टर मैथिलीताई तांबे म्हणाल्या की जनतेने जो विश्वास दाखवला आहे तो मी सार्थ ठरवेन. कोणताही भेदभाव न करता सर्वांना सोबत घेऊन संगमनेरच्या विकासासाठी आम्ही टीम सेवा समिती म्हणून काम करू. या सोहळ्याला संगमनेरमधील नागरिक, महिला आणि तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेवा समितीच्या माध्यमातून आता संगमनेर शहराचा चेहरामोहरा कसा बदलतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.